AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
क्रीडाप्रेमींसाठी नवे व्यासपीठ उघडले. स्पोर्ट्स आणि ट्रेकिंग क्षेत्रातील सर्व साहित्य एकाच छताखाली आणि माफक दरात उपलब्ध करून देणाऱ्या स्वराज्य स्पोर्ट्स अँड ट्रेकिंग शॉप या नव्या व्यावसायिक उपक्रमाचे भव्य उद्घाटन रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी जुन्नर येथे उत्साहात संपन्न झाले. या उद्घाटन सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर विश्वासराव आरोटे, राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ व संपादक, दैनिक समर्थ गावकरी, परमपूज्य गोपीराज बाबा बिडकर, अध्यक्ष, जुन्नर तालुका महानुभाव परिषद, माननीय श्री देवराम शेठ डुकरे, सरपंच, पारगाव मंगळूर, तसेच माननीय श्री ज्ञानदेव शेठ डुकरे, प्रगतशील शेतकरी यांच्या शुभ हस्ते हा समारंभ पार पडला. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव, दैनिक समर्थ गावकरीचे व्यवस्थापक संजय फुलसुंदर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. लवकरच या शॉपच्या संपूर्ण राज्यात शाखा सुरू होतील असा आशावादही त्यांनी व्यक्त केला.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. खरं तर स्पर्धेच्या युगामध्ये महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर असलेले कळसुबाई आणि त्यानंतर संपूर्ण हिंदुस्थानामध्ये ज्या नगरीचं नाव ज्या राजांनी संपूर्ण हिंदुस्थानाला नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिलं ते जुन्नर येथे आज मला येण्याचा योग आला. खरं तर म्हणतात प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्रीचा हात असतो. तसंच आज या जुन्नर पावनभूमीमध्ये आमच्या भगिनी भालेकरताई यांनी स्वराज्य स्पोर्ट्स अँड ट्रेकिंग शॉप या नूतन व्यवसायाचं उद्घाटन आज माझ्या हस्ते संपन्न झालं. खरं तर शिक्षणाबरोबर खेळाला देखील महत्त्व दिलं पाहिजे. ही प्रत्येक क्षेत्रामध्ये आणि प्रत्येक विभागामध्ये याला जोड दिलेली आहे आणि अशा ह्या वास्तूचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. यामध्ये या दुकानामध्ये जे आता आमच्याकडे व्यवस्थापक म्हणून काम पाहतील थोरात, अतिशय कर्तव्यदक्ष, ज्ञानप्राप्त, गुणवंत, ध्येयवंत आणि त्यांच्याकडे संपूर्ण निसर्गातील ट्रॅकिंगचा अनुभव आहे. त्यामुळे त्यांनी जुन्नरवासी यांना नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, या भागातील खेळाडूंसाठी त्यांनी या ठिकाणी साहित्य ठेवलेलं आहे आणि या साहित्याच्या माध्यमातून कमी दरामध्ये जास्त नफा न मिळवता जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून या फर्मचं त्यांच्या हस्ते आज या ठिकाणी शुभारंभ झाला. मी नक्कीच त्यांना सुयश चिंतितो. माझ्या राज्य पत्रकार संघाच्या वतीने असेल, दैनिक समर्थ गावकरीच्या समूहाच्या वतीने असेल, या ताईंनी या क्षेत्रामध्ये या व्यवसायामध्ये चांगलं नाव करतील. कारण प्रत्येक मी तर नेहमी म्हणत असतो स्त्री ज्या घरामध्ये मुलगी नाही ते घरामध्ये महाराज सांगतात का काही काळ अधोगती असते, पण आज एका स्त्रीने आणि खरं तर मा जिजाऊंनी शिवरायांना जन्म दिला, त्यांनी संपूर्ण हिंदुस्थानाला असं रयतेचं राज्य दिलं आणि त्याच भूमीत आणि त्याच काही अंतरावर या दुकानाचं माझ्या हस्ते उद्घाटन झालं. आणि हे उद्घाटन होत असताना मला अतिशय आनंद झाला का मुलांनी नुसतं शिक्षण क्षेत्रात नव्हे, क्रीडा स्पर्धा असन त्यामध्ये देखील यश मिळवलं पाहिजे आणि अशा ह्या दुकानाचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. नक्कीच मला आशा आहे, अपेक्षा आहे या माय माऊलीला आमच्याकडून कोटी कोटी शुभेच्छा राहील. त्यापुढे त्यांच्या सुखात असो, यशात असो, आम्ही नेहमी त्यांच्या पाठीमागे उभे राहू. राज्य मराठी पत्रकार संघ असेल, गावकरी परिवार असेल आणि ज्या ज्या ठिकाणी चांगले उपक्रम असेल त्या त्या ठिकाणी आम्ही मी राज्य पत्रकार संघामध्ये पंचवीस वर्ष काम करत असताना आम्ही देखील पत्रकारांकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन वेगळा असेल, पण आम्ही राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून विविध कार्यक्रमातून तो वेगळा निर्माण करण्याचं काम केलं, हे संपूर्ण राज्याला माहीत आहे. म्हणून आज या दुकानाचं उद्घाटन झालं, अतिशय आनंद झाला. इथे खाली दुकान आहे, क्रिकेट स्पर्धे क्रिकेट स्पर्धा असतील, विविध स्पर्धांचं वरती सरांचं स्पर्धा परीक्षेचं विद्यार्थ्यांना ते शिकवतायत आणि ते देखील एक चांगले एक तलाठी आहेत. मला आनंद वाटला, महसूलमध्ये काम करणारा माणूस हा मी पाय अनेक पाहिलेत महसूलमध्ये काम करणारे, ते त्यांचा प्रपंच या पलीकडे त्यांना जग माहीत नसतं, पण याच भागातील याच भूमीतील त्यांनी नोकरीच्या पलीकडे जाऊन स्पर्धा परीक्षांमध्ये कसे विद्यार्थी घडतील यासाठी शेवटच्या टॉवरवर त्यांनी विद्यार्थ्यांना एक चांगलं दालन सुरू करून दिलं. ते देखील या कार्यक्रमात उपस्थित राहिले. माझ्याबरोबर असणारे माझ्या राज्य पत्रकार संघामध्ये काम करणारे नवनाथजी जाधव असेल, माझे सहाय्यक नव संजयजी फुलसुंदर असेल, सर्व मान्यवर असतील, सर्व आम्ही एकत्रित येऊन या दुकानाचा आमच्या हस्ते शुभारंभ झाला. आणि नक्कीच एक वर्षामध्ये नव्हे तर पाच वर्षामध्ये या दुकानाच्या अनेक शाखा जुन्नर नव्हे तर राज्यात होतील अशी मला अपेक्षा वाटते. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय बाबासाहेब.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.